तुम्ही हल्ली पाहिलं असेल की वाढदिवस, लग्न, गृहप्रवेश किंवा अगदी नवीन ऑफिस सुरू झाल्यावर भेटवस्तू म्हणून लकी बांबूचे झाड देण्याचा ट्रेंड खूप वाढला आहे. पण तुम्ही कधी विचार केलाय का, खरंच हे झाड इतकं लकी असतं का? घरात मनी प्लांट लावण्याचा सल्ला आपण अनेकदा ऐकतो, पण हा लकी बांबू नेमका काय आहे? यामागे फक्त अंधश्रद्धा आहे की काही वैज्ञानिक कारणंही आहेत? चला, आज आपण याच प्रश्नांची उत्तरं शोधूया. लकी बांबू म्हणजे काय? मित्रांनो, सर्वात आधी एक गोष्ट स्पष्ट करूया. तुम्ही ज्याला लकी बांबू म्हणता ते खरं बांबू नाहीच. त्याचे शास्त्रीय नाव ड्रॅसियाना सँडेरियाना आहे. हे एक प्रकारच्या लिलीचे झाड आहे, जे मूळतः आफ्रिकेतून आले आहे. या झाडाला लकी बांबू हे नाव त्याच्या दिसण्यावरून पडले आहे. बांबूच्या काड्यांसारखी त्याची रचना असल्यामुळे आणि कमी देखभालीत वाढण्याची क्षमता असल्यामुळे ते घरात ठेवण्यासाठी एक आदर्श पर्याय आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून लकी बांबूचे फायदे. बोलूया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यावर. लकी बांबूचे खरे फायदे वैज्ञानिक आणि मानसिक आहेत. हे झाड आपल्या आरोग्यासाठी आणि वातावरणासाठी खरंच खूप फायदेशीर आहे. हवा शुद्धीकरण. हे झाड एक नैसर्गिक एअर प्युरिफायर आहे. Clean Air Study नुसार ड्रॅसियाना सँडेरियाना सारखी झाडे घरातील हवेतील बेन्झीन, फॉर्माल्डिहाइड आणि कार्बन मोनॉक्साईड सारखे विषारी कण शोषून घेतात. याचा अर्थ तुम्ही घरात लकी बांबू ठेवल्यास तुम्ही शुद्ध हवेत श्वास घेता. मानसिक शांती. हिरवा रंग आणि निसर्गाशी असलेला संबंध मानवी मनावर सकारात्मक परिणाम करतो. लकी बांबूचा हिरवागार रंग पाहिल्याने डोळ्यांना आराम मिळतो आणि ताण, स्ट्रेस कमी होतो. स्टडीज दाखवतात की घरात झाडे असतील तर शांतता जाणवते आणि कामातील एकाग्रता वाढते. सोपी देखभाल. या झाडाची सर्वात मोठी खासियत म्हणजे याची काळजी घेणे खूप सोपे आहे. याला जास्त सूर्यप्रकाश लागत नाही आणि ते माती किंवा फक्त पाण्यातही वाढते. त्यामुळे ज्यांना बागकामाचा अनुभव नाही त्यांच्यासाठी हे झाड अगदी योग्य आहे. लकी बांबूची काळजी कशी घ्यावी? मित्रांनो, याचे वैज्ञानिक फायदे घेण्यासाठी तुम्हाला याची योग्य काळजी घेणे गरजेचे आहे. दर सात ते दहा दिवसांनी पाणी बदला. क्लोरीन नसलेले पाणी वापरा. झाडाला थेट सूर्यप्रकाशात ठेवू नका, कारण त्यामुळे त्याची पाने पिवळी पडू शकतात. हे झाड तुमच्या ऑफिस टेबलवर किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवू शकता. हे फक्त जागा सुंदर बनवत नाही, तर एक शांत आणि सकारात्मक वातावरण निर्माण करते. तर मित्रांनो, हे स्पष्ट आहे की लकी बांबू हे भाग्य किंवा लक आणत नाही, पण ते आपल्या आरोग्यासाठी आणि मनस्थितीसाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्याचे फायदे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले आहेत. जर तुमच्याकडे हे झाड नसेल तर एकदा नक्की आणून बघा आणि असेल तर त्याची चांगली काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.